रामकृष्ण हरी. आता वसंत ऋतू जवळजवळ संपत आलेला आहे आणि या कालावधीमध्ये एक निरीक्षण आपण सर्वांनी केलं असेल की या वसंत ऋतूमध्ये सर्व झाडांना बहार आला, पानं आले, फुलं आले, फळं धरले. अगदी काटेरी झाडाझुडपांना सुद्धा चांगल्या प्रकारे बहरून गेले ते, परंतु शेराच्या झाडाला मात्र त्या ठिकाणी एकही फूल लागलं नाही. मग हा दोष वसंत ऋतूचा की शेराच्या झाडाचा? वास्तविक पाहता वसंत ऋतूचा दोष म्हणाल तर बाकी सर्व झाडांनी नवीन बहर धारण केलेला आहे. शेराच्या झाडानं का नाही? तर शेराचं झाड हे कधीच बहरत नाही. त्याप्रमाणे आपण समाजामध्ये पाहतो काही लोकसुद्धा असे असतात की जे चांगली संधी आल्याच्या नंतर सुद्धा, अनुकूल वातावरण झाल्याच्या नंतर सुद्धा कधीच त्याचा योग्य उपयोग करत नाहीत, किंबहुना कर्तृत्व गाजवत नाहीत किंवा आपल्या मनुष्य जन्माचा उपयोग करत नाहीत. असा वेगवेगळ्या प्रकारे आपण त्याचा अर्थ लावू शकतो. तर ते शेराच्या झाडासारखे असतात आणि त्यांना वसंत आला काय आणि गेला काय त्याचा काहीच फरक पडत नाही. रामकृष्ण.